No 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 no, चाटतोय तो.
हाय फॅमिली, आणि आता आम्ही आलो आहेत सिंगापूरला आणि आता चाललो आहे शॉपिंगसाठी लिटिल इंडियामध्ये. तर बघायला मिळेलच तुम्हाला इथे काय काय आहे. हा सगळा ग्रुप आहे आपला, मागे बस आहे आणि आता सगळ्यांना आम्ही घेऊन चाललो आहे शॉपिंगसाठी आणि मग रात्री कुठे डिनर करणार ते पण आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे आहेत आमचे लोकल गाईड शंकर, इथला सिंगापूरचे नॅश सिंगापूरचे रेसिडेंट आहेत. मूळ हे भारतातले तमिलियन आहेत, पण ते सगळं आता इथेच सिंगापूरला. स्वच्छ देश आहे एकदम, बघा कुठे कचरा नाही काय नाही. आणि हे बघा, ही आहे बिल्डिंग आणि ह्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या माळ्यावर आज डिनर आहे आमचा. तर सगळ्यांना आम्ही दाख दाखवतोय की आपण कुठे डिनर करणार आहोत, शॉपिंग झाल्यावर तुम्हाला कुठे भेटायचं आहे. आणि याचा डिनर खास आहे, महाराष्ट्रीयन रेस्टॉ रेस्टॉरंटमध्ये आहे. रंजिता, कसं वाटतंय सिंगापूर?
मस्त छान वाटतंय, कूल आहे,
व्हेरी गुड.
आहे वातावरण. हो छान आहे वातावरण.
सिंगापूर आवडलं का? मजा येते? चला चांगलं आहे. आणि रेश्माताई पप्पांसोबत आलेले आहेत.
हो.
पप्पांचं एज किती आहे?
Seventy nine.
Seventy nine, एकोणऐंशी. आणि कोण सांगेल एकोणऐंशी आहे? बघा एकदम फिट अँड फाईन, मस्त. आणि सगळे बघा किती मस्त, एकदम फ्रेश झाले आता. दुपारी झोप झाली सगळ्यांची, एकदम फ्रेश. आणि आहे आमचा ग्रुप.
झोपल्यामुळे ना खरंच फ्रेश वाटतंय.
हो, काल आपण काल आपण संध्याकाळी निघालो होतो आणि आता दुपारी आंघोळ केली आपण, आंघोळ आणि झोपलो तर बरं वाटलं.
थोडी थोडी तरी.
तर आजच आमचं बोलणं झालं हॉटेल सायलीच्या ओनरशी आणि महाराष्ट्रीयन आहेत, सिंगापूरमध्ये हॉटेल रेस्टॉरंट चालू केलं आहे. तर म्हटलं आजचा डिनर इथेच झाला पाहिजे. तर काय मेनू आहे ते तुम्हाला रात्री कळेलच. तर हे आहे सिंगापूर आणि सिंगापूरचं मार्केट. हा आहे मुस्तफा मॉल, हे सगळं लिटल इंडियामध्ये येते. आणि हा आहे मुस्तफा मॉल. आणि हे बघा इथे आहे D A V Hindi school. वा, होम आर्य समाज गॅलरी, सगळे इंडियन स्टोअर आहेत. बालाजी बालाजी भवन व्हेजिटेरियन. आणि इथे बघा जेवणामध्ये चायनीज भेल, वडापाव, बिर्याणी, आलू पराठा, छोले, कैलाश पर्वत. हे तर आपल्या इंडियात आहे तेच आहे ना?
हे बघा काय मिळाले, प्रॉन चिप्स.
मी तर पहिल्यांदा बघितली कोळंबीची.
पण पहिल्यांदाच बघितले कोळंबी चिप्स.
ओवी बघितलंय तू कधी कोळंबी चिप्स?
हे बघ ओवी,
आणि हे शॉप आहे ना, इथे सगळ्या प्राइस फिक्स आहेत बघा, सगळ्या प्राइस फिक्स आहे. व्हॅल्यू डॉलर शॉप, काही तुम्ही घेऊ शकता. काय
फिक्स प्राइस मध्ये
सुपर कोल्ड्रिंकची किंमत पण सगळी मेन्शन आहे.
लेस आहे प्रॉन्स नाही नाही पण हे प्रॉन्स मध्ये लेस आहे ना.
लेस तर आपल्या इंडियात पण आहेत. काय म्हणतेस बघू?
दाखवले होते प्रॉन्स.
हे कोळंबी फ्लेवर लेस कधी नाही बघितले, टेस्ट केले पाहिजेत ना.
हा चला घेऊया, हे घेऊया.
ओके चालेल.
अजून काय वेगळं असेल बघूया.
हा बघ, हे आहे एकला म्हणजे पासष्ट रुपयाला आहे लेस, कोळंबी फ्लेवर लेस.
हा कोळंबी फ्लेवर. हे कोणतं आहे? हे पण हॉट अँड स्पायसी.
हे बघ, कट्टल फिश फ्लेवर्ड क्रॅकर्स. काय काय
काय आहे हे?
स्टॅम्प आहेत.
कसले?
आपण ड्रॉइंग साठी यूज करू शकतो.
हो.
स्टॅम्प आहे.
डिनरची वेळ झालेली आहे आणि आजचा आपला ग्रुपचा जो डिनर आहे तो अरेंज करण्यात आलेला आहे सायली रेस्टॉरंटमध्ये. आपण सगळ्यांनी अरेंज केला आहे खास यांच्या सगळ्यांसाठी. चला या बघूया मेनूमध्ये आजच्या काय काय आहे ते. या. अरे वा, क्या बात आहे. सुरुवातीलाच आपलं मस्त छान अळूवडी दिसलेली आहे. अळूवडी आहे, मस्त क्रिस्पी अशी अळूवडी. त्यानंतर इथे आहे चपाती, गरम गरम पुरी आहे, प्लेन राईस, मसाला भात, क्या बात आहे. कढी, कढी आहे, चवळी उसळ, चवळी उसळ, गोबी मटर, सॅलेड, पापड आणि चिकन मध्ये काय आहे? चिकन मसाला, चिकन मसाला आहे बघा. आणि इथे आहे मस्त छान असं मँगो श्रीखंड. आहा, क्या बात आहे, क्या बात आहे. आणि सोल कढी देखील आपल्याला मिळेल. आहा, सिंगापूरमध्ये सोल कढी, क्या बात आहे. तर चला आता सगळ्यांना विचारूया कसं वाटलं आजचं जेवण ते. या, कसं आहे जेवण आजचं?
महाराष्ट्रीयन पद्धतीचं, महाराष्ट्रीयन पद्धतीचा शुद्ध सुंदर सुंदर.
खूप आपल्या महा अळूवडी वगैरे खूप मस्त आहे.
छान आहे, आवडला?
खूप खूप छान आहे. आवडलं आवडलं, खूप मस्त आहे. चिकन पण मस्त आहे, व्हेज पण मस्त आहे.
अच्छा, हा ते महत्वाचं नाही का. कसं आहे जेवण ताई आजचा?
अप्रतिम अळूवडी, एकदम क्रिस्पी.
अळूवडी आवड, क्रिस्पी आहे. अरे वा, मस्त
तेच सध्या खाल्ले, बाकी सुंदर दिसतंय ते सगळं छान.
दिसतंय ते सगळं छान. ताई कसं आहे जेवण?
खूप छान, आवडलं, खूप
आवडलं?
असं वाटतच नाही सिंगापूरमध्ये आहोत असं, असं वाटतं इंडियातच आहोत.
आवडलं.
बाकी सगळं फिरतोय आपण बाहेरचा देश, पण जेवणासाठी आपण इंडियातच आहोत, बरोबर ना?
हम्म, खूप छान आहे. छान.
ही खरी गोष्ट आहे.
सोलकढी पण एक नंबर आहे, सोलकढी पण खूप छान.
कसं आपण आपले जिभेचे चोचले हे पुरवलेच पाहिजेत.
हो, खूपच छान, खूप छान.
सोलकढी छान आहे ना?
अळूवडी पण खूप छान.
अळूवडी पण छान आहे हो, मस्त क्रिस्पी आहे.
सगळं छान आहे.
ही अजून का रेवती तर काय अजून काकडीच खाते. तुम्हाला कसं वाटलं जेवण?
गज्जर काकडी एवढे मस्त वाटलं, छान.
नाही पण खूप छान आहे.
छान आहे,
छान छान छान.
आळूची वडी पण खूप छान आहे. मी तर पापड खाल्ले, हे पण खूप छान आहे आणि हे पण खूप छान आहे.
हे पण खूप छान आहे. तुला आवडलं?
चिकन सर्व.
सर्व खूपच छान आहे.
हा, ताई, रंजना ताई, काय म्हणताय? केली आहेत सुरुवात?
हो, सुरुवात केली.
कसं आहे जेवण?
छान आहे जेवण.
छान आहे.
हो, एकदम छान आहे.
झाली शॉपिंग थोडी थोडीशी?
शॉपिंग थोडी थोडीशी झाली, पण जर जास्त माहिती नसल्यामुळं आता.
अजून थोडीशी. मला पण नाही माहिती, मी पण आपली शोधत फिरते म्हणून माझी पण अजून काय झाली
नाही ना, मग आता कुठे जावं लागेल आता बघू आता.
आता इथेच बघू आपण.
बरं बरं, चालेल.
आणि इथे झालेलं आहे जेवण चालू आहे. कसं आहे जेवण आजचं?
चवी चवीने खातोय. मस्त.
अच्छा, चवी चवीने खाणार त्याला देव देणार, बरोबर की रे?
देव देणार. मराठमोळं जेवण.
मराठमोळं जेवण.
आणि देव देतो.
हो ना, बघा ना.
अन्नपूर्णा आहे ना आपली, ती देते.
हो, thank you, thank you so much.
मस्त जेवण आहे आणि तू म्हणालीस त्याप्रमाणे चवी चवीचं देव देणारच आपल्याला.
हो. सोनू, हाय हाय सोनू, हाय हाय. आणि सानवी खूप गोड आणि शांत मुलगी आहे. अन्वी जास्त गोड आणि लबाड. येस, मस्तीखोर आहे.
एकदम छान चिकन सुपर.
विशाखाबाई,
सोलकढी पण माझ्या आवडीची आहे. मस्त आहे एकदम.
अच्छा, सोलकढी आवडीची आहे का तुमची? अरे वा, खूप thank you. आता थोडे दिवस माझं असं नावाचं जम्बलिंग होईल, पण जाता जाई जाई जाईपर्यंत सगळ्यांची नावं कळतील.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. आमचं
पण सुंदर आहे, उसळ पण खूप सुंदर आहे, मस्तच.
आवडला जेवण?
एक नंबर आहे आणि सोलकढी पण खूप छान आहे.
आवडली.
मी अजून टेस्ट नाही केली.
काय टेस्ट केलात आज?
अळूवडी खूप टेस्टी आहे, भारी.
अळूवडी.
इव्हन जेवण सगळंच टेस्टी आहे.
हा ना,
सकाळी पण छान झालं, आत्ताही छान. एकदम इंडियन आपल्याला मिळालं.
बस सिंगापूरमध्ये इंडियन फूड मिळाला.
सिंगापूरमध्ये इंडियन आहे ना, स्पेशली अळूवडी
अळूवडी यांची स्पेशली छानच आहे, हा ना?
हा आळूवडी,
आ
खूप टेस्टी आहे.
आळूवडी पुणेरी आहे आणि सोलकढी कोकणी.
पुणेरी. अच्छा, हा हा हा, सगळे एकत्र, महा महाराष्ट्र एकत्र झालेला आहे. हो. सोनू, माझ्या बाळाला कसं वाटलं जेवण? आवडलं?
सोलकढी एक नंबर आहे, अळूवडी एक नंबर आहे. खाण्यापिण्याची खरोखर उत्तम सोय झालेली आहे.
Thank you. हा, thank you. Enjoy करा, एन्जॉय करा. त्याला हक कर, हक कर, हक कर त्याला. अरे वा, अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. पोंदा. आम्ही आता आलेलो रात्री फिरण्यासाठी बाहेर निघालेलो आहोत आणि ते मस्त छान पांडाबरोबर प्रियांका फोटो काढते. अन्वी सानवी पण आहे. अन्वी, अरे वा, रंजनाताई पण आहेत. आम्ही आता रात्री निघालेलो आहोत थोडीशी शॉपिंग करायला आणि रात्रीचं मस्त फिरण्यासाठी बाहेर सगळेजण. या, कमान, चला चला. तर आता रात्री थोडंसं फिरू, मस्त एन्जॉय करू. आणि काका पण आहेत सोबत आमच्या, रंजनाताई आहेत. काका काका थांबा, हा थांबा काका थांबा.
थांबलोय थांबलोय.
उभी नाही आली.
ओवी नाही आली. ती बोलली दर्पण दादा मला घेऊन नाही जात आहे, मग मी नाही येणार, असं बोलली ती.
Not true, not true.
असाच बोलला तो, असंच बोलली ती मला.
This is this is false information. असं घडलेलं नाहीये.
असंच घडलं मला. म्हणजे दर्पण दादा मला बोलवायला नाही येत ना मम्मा, मी नाही येत.
यांनी तुम्हीच साजिश केली आहे. आमचं प्रेम तुम्ही ब्रेक केलंय. तुम्ही सकाळपासून तुमच्याकडे आली नाही ना ती, म्हणून
अरे बाप रे, ती बघ.
हा, मस्त अंगावर घेऊन अशी दोघ जण अशी मस्त झोपलेली होती.
हा ना,
हा,
तुम्हीच केलंय.
तिला दादा मिळालाय.
दादा मिळालाय.
मला घरी येऊन म- मला बोलते, म्हणजे अं, तिचे शरद काका फेवरेट आहेत ना, माझ्या माझ्या बहीण, लहान बहिणीचे मिस्टर.
हा हा, ती एक बोलत होती की कोणत्या तरी काकासारखा आवाज आहे तुझा, सारखा बोलत होती.
हा, तर मला येऊन बोलते, मम्मा त्यांचा आवाज ना ना शरद काकांसारखा आहे, शरद काकांसारखा आहे.
<laughs>
मला आता म्हणून तू त्रास देतेस का दादाला?
नाही, त्रास नाही दिला तिने. मस्त झोपली होती ती,
फुल मज्जा चालू होती.
मस्त दोन वेळा झोपलेली.
गोष्टी सांगत होती मला.
हा. आणि सानवीचा पण म्हणून आवाज मस्त निघत होता. फुल मस्ती चालू होती, फुल मस्ती चालू होती बसमध्ये.
छोटा पॅकेट बडा धमाका.
हा, छोटा पॅकेट बडा धमाका ऍक्च्युली. तो बघा तो त्याच्या. आई सोनू, आई सोनू, हाय. आमची अर्धी मंडळी पुढे गेलेली आहे आणि आम्ही मागे आहोत. आता आम्ही पण पटापट पुढे जातो.
सिग्नल उघडतच नाही. चला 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 चला.
चला चला, त्या साईडला काका, आपल्याला त्या साईडला जायचंय काका. हा, इकडनं इकडनं या काका, या बाजूला काका, राईटला.
चल लवकर.
चला चला. हे बघा इकडे सिग्नल आहे. सिग्नल सुटला की cross करायला लागतात. आणि इथे पण आहे पांडा.
Just hold, hold, hold. No, hands down.
थांब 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 थांब. अरे बापरे, तो तोंडाकडे येतो.
एनओसी आणली आहे का?
युमु युमुई.
N O C.
Okay, hold this. Hold, hold.
Hold.
Hold one hand.
थांब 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 थांब.
Come. Okay.
Wait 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 wait
Wait wait wait wait wait
Oh, wait.
wait wait, she scared.
wait.
Wait, धरा धरा, काय नाही करत आहे तो.
Hold. Slowly.
Easily पकडा.
Ah, like.
Oh.
हा, पटकन फिरेल. कसं वाटत? टेक्स्चर कसं आहे? टेक्स्चर. वाव,
Wow. No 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 no. चाटतोय तो.
तो मुलगा सोडून गेला.
ए, कुठे गेला? हा.
कसा आहे एक्सपिरियन्स?
खूप खतरनाक आहे खरं तर. मला ना फोटो ई यापर्यंतच करतो.
No, your hands down.
Okay.
And hands down side.
खाली ठेवा हात खाली.
ए, तू सरळ राहा ना बाबा.
वाव.
हा, लावा लावा.
No, no, but it's no way.
O.
काय मस्त एक्सपिरियन्स आहे हा. E take take brother, straight straight, take straight. ये
Ah, for a snake.
घे जरा जवळ घे त्याला, घे पप्पी घे.
Ah, ten ringgit, twenty ringgit. Ten ringgit, twenty.
भीती तर खूप वाटते, तर केवढी हिंमत ना. थांबा फोटो घेते.
Is moving back, is moving back, is moving back.
इथे बघ,
No, no, no. Left, left. Just no, don't, don't press.
I'm not holding him. I'm not pressing him.
You pressing just like this. Don't press. Ah, like this. No, no, relax, relax.
थांबा इथे बरा. ए हा मस्त आलाय फोटो, सही आला हा. हा तसाच काढ, तसाच काढ. येस इथे बघ.
Wow.
Wow इथे बघ, इथे बघ.
One try photo.
आपल्याला मस्त एक्सपिरियन्स मिळालाय. आय ग, हा बघ जवळ येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, जवळ येऊ दे, येऊ दे, येऊ दे. इथे बघ, इथे बघ, इथे बघ, तू इथे बघ. खाली कुठे चाललाय तो?
Photo, photo, photo.
खाली कुठे चाललाय तर?
काढला व्हिडिओ काढला.
येस थांब थांब हा, मागे मेट्रो जाते मस्त.
Come to Malaysia.
Ah, photo snake.
Come to Malaysia. वा वा मजा ना.
Malaysia. हातावर झोपलाय तो माझ्या.
त्याला झोप आली आहे. किती छान झोपलाय बघ तो. आणि हे बघा इथे ना कोलालमपूर मध्ये आपल्या भारतीयांचा बाजार भरलेला आहे. बार्गेनिंग करतात आणि याला वेडा करून टाकले. Give give twenty twenty. Yes yes brother, twenty twenty.
अरे listen listen, we increase the quantity ना, you just give on to that. No no, we increase the quantity.
हा बघा, हा आहे गळ्यातला फॅन. ट्वेंटी फाय रिंगेट बोलत होता, आम्ही याला ट्वेंटी रिंगेट सांगतोय, पण हा काय कमी नाही करत आहे. ओ काचबीच नाही तोडायची आपल्याला. ओ झाली का शॉपिंग?
देत नाही का? मग सांगा ना त्याला द्यायला. बाजार भरलाय बघा ना. कोणता हो, बुधवार बाजार का शुक्रवार? शुक्रवारचा बाजार बघा ना यांचं काय चाललंय ते. Is going. Don't go brother, come come here.
पळाला तो.
<laughs>
तो गांगरलाय.
You come come come. तो का बंगाली आहे? कुई बोलबो बांगलादेशी. ओके बांगलादेशी. ओके. शॉपिंग करता करता इथे मी आता जस्ट स्ट्रीट वरती पाहिलं तर इथे मस्त स्ट्रीट वरती लाईव्ह बँड चालू आहे, तोही तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त लाईव्ह बँड चालू आहे ते स्ट्रीट वरती.
Masuk semua tuan, kita masuk lagu Melayu malam ni, boleh tak? Ha, semua kita dalam Arab kita main, Hindi main, semua sekali. Tak ada pilihan tuan. Right? We bring the love, we bring it's all for one for you guys. Hey, thank you very much, brother. Thank you so much. Alhamdulillah, thank you so much. Kita nyatakan cinta kita dalam lagu yang baik. Ku akan semarak satu kenangan sudah bila cinta kita putus di jalan. Ku harapkan dia menjadi kenyataan.
बंद झालं असेल ते आता. हो हो, मॉल बंद झालाय आता
उद्या बघू आपण.
कन्फर्म. उद्या बघूया, उद्या आम्ही पण चालू आहे. आता एक वाजलेला आहे आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, ठीक आहे, त्यासाठी चला बाय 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 मंडळी, बाय बाय.
तर मंडळी, आम्ही भारतात परत आलो आहोत आणि कामं पण परत चालू झाले. रंजिता आणि टीम गेले आहेत शूटिंगसाठी, आई पण सोबत गेले. तर तुम्ही जो पहिला पार्ट बघितला जेवणाचा वगैरे, तो होता सिंगापूरचा. सिंगापूरचं मराठी रेस्टॉरंट आहे, महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट, तिथे आपण डिनर केला. आणि दुसरा जो पोर्शन आहे मलेशियाचा, शॉपिंगमधला, तो मलेशियाचा आहे. तर जे फुटेज होतं एक्स्ट्रा माझ्याकडे ते तुम्हाला बघायला मिळालाच. रोहन्स ब्लॉगवर हे बस इतकंच दिसणार आहे. आणि बाकी उद्यापासून घरचे ब्लॉग येतील, काही शूटिंग घरी झालेले आहेत ते पण बघायला मिळेल तुम्हाला. आणि सिंगापूर मलेशिया सिरीजचा शेवटचा भाग उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर पाहायला मिळेल, आमचा परतीचा प्रवास. तर बघायला विसरू नका. आणि तुम्ही खूप एन्जॉय करत असाल, आम्हालाही मजा येते.
आता पुढच्या महिन्यात बालीची ट्रिप आहे, ते सुद्धा नवीन डेस्टिनेशन आहे, तुम्हाला अजून मजा येईल बघायला. तर बघत राहा आणि बुकिंग करायची असेल तर nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर call करायला विसरू नका. पुढच्या ट्रिप आहेत ऑक्टोबरमध्ये थायलंड आहे, नोव्हेंबरला दुबई आहे, डिसेंबरमध्ये पुन्हा सिंगापूर बाली, सिंगापूर मलेशिया आणि बाली आहे. जानेवारीमध्ये सिंग थायलंड आहे, दुबई आहे, जपान, व्हिएतनाम, युरोप सगळ्या असणार आहेत आता अपकमिंग टूर्स. तर सगळं तुम्हाला बघायला मिळेल, आमच्यासोबत एक्सप्लोअर करायला मिळेल. तर यायची जर इच्छा असेल, चौकशी करायची असेल तर दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा. भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर आणि दुपारी चार वाजता रोहन्स ब्लॉगवर. Till then bye bye.